चालू हम्म.
चालू आहे. ताई नमस्कार. तुम्ही शिक्षिका आहे, कुशल आहे, कामं करताना व्हिडिओ चालू करा यांची शूटिंग घे, शूटिंग घे.
आम्ही हे काय घ्यायला आलेलो आहे.
आम पॉम्पलेट वाटले, फोटो आहे आमच्याकडे, दाखवत ना. हे बरोबर नाही ना काकू?
आम्ही हे पा- हे का- खरेदी केली ना सर.
काकू, एक मिनिट, व्हिडिओ दाखवतो.
व्हिडिओ कोणाकडे?
एक मिनिट, व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. जाऊ पॉम्पलेट दिलेच, व्हिडिओ दाखवतो.
या मॅडमने ड्रेस घेतला, मी घेतला.
पॉम्पलेट दाखवायचे, व्हिडिओ दाखवते झाली दोन मिनिटापूर्वीचे. खोटं नाही बोलायला पाहिजे, तुम्ही शिक्षिका आहे.
पण आमची शाळा नाहीच आहे ना आता.
हे येते.
आमची शाळा
तुम्ही ऐका ना, तसं नाही.
आमची शाळा नाही.
शाळा असू का नसू, तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहे.
काय?
आम्हाला ज्ञान कळतं ना.
हा, ती एक व्हाईट कलरची द्या.
ते व्हिडिओ घ्या.
हे
बोलू त्याने.
हे.
आम्ही आव्हान करू आलो बाबा, तुमचं काम नाही ते हे, पण तुम्ही राजीनामे द्या आणि राजकारणात या, काही अडचण नाही.
व्हाईट कलरची द्या एक पॅन्ट.
हे बा, हा हे कोण आहे सांगा.
मग पॉम्पलेट कुठे देता येते?
हा पॉम्पलेट दाखवू का? हा पॉम्पलेट दाखवू का? हे काय काय आहे ताई, खरं बोला ना, तुमच्या भावासारखा आहे मी. तुम्ही इतके काय दबल्या कोणाचे? हा तुम्ही कोणाच तरी मुली आहे. तुम्हाला रिक्वेस्ट आमची, आम्ही वारंवार सांगू राहिलो. हे व्हिडिओची तर कारवाई आम्ही करूच, पण योग शिक्षिका आहे असं खोटं वागल्यावर कसं मुलांनी घडवायचं?
हे मॅडम आहे, हे मॅडम आहे, एक मॅडम आहे पाठीमागं, एक पाठीमागं. या घ्या हो मॅडम.
कोणत्याही नेत्याने ह्या गोष्टीकडे आता.
आणि त्या मॅडम बाकीच्या तिकडे पळायला, तिकडे पळायला द्या, पुढं पुढं पळायला द्या मॅडम. व्हिडिओ आहे ना आमच्याकडे, व्हिडिओ व्हिडिओ लावा लावा फोटो
हाँ तो इनके हिसाब ले रहे. हा मॅडम, काय काय वाट?
नाही बोला, मी का तो अहो पॉम्पलेट दिले, व्हिडिओ तुमच्याकडे थांब. अय कुठे रे ते दिले? अय पॉम्पलेट कोणाला दिलं? हा ते विनोदला बोला.
अय विनोद,
तुम्ही शाळा शॉपिंगला शॉपिंगला तुम्ही आता आलते.
शॉपिंगला मला मी पॅन्ट घ्यायला आले. खरंच सर, तुम्हाला काही वाटलं असेल ना तर मला तुम्हाला काही चुकीचा गैरसमज झाला असेल.
बोला बोला बोला, बिनधास्त बोला. विनोद, विनोद, विनोद इकडे इकडे.
नाही ना सर,
हे याला याला विचारा ना, याला विचारा पॉम्पलेट दिलं का नाही? याला विचारा पॉम्पलेट दिलं का नाही?
तुम्ही सरकारी कर्मचारी आहे, तुमच्यावर आरोप करत आहे उमेदवार सोबत आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
तुम्ही तुम्ही सगळ्या मॅडमला बोला, सात आठ सात आठ मॅडम होत्या, पळायला त्या
मॅडम कुठे गेले?
नाही, नाही, ऐका ऐका ना, तुम्ही
पळायला त्या.
मलाच का बरं तुम्ही हे केलंय?
सरकारी कर्मचारी आहे.
तुम्ही
सगळ्या
आम्हाला पाच तुम्ही पळा, ते पण पळाले ना ते थोडे का तुमचं हे.
ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला जबाब द्यावा लागेल. ऐका.
शॉपला जायचं मला.
सर नाही, मला स्टॉपला जायचंय बरं का.
हॅलो, ते ऐका ना, यांचं नाव विचारा साहेब. तुम्ही कोणाचा प्रचार
तुमचं नाव तुमचं नाव काय?
नाही म्हणते पठाण.
सर, आज जे प्रकार आज जे प्रकरण आज जे प्रकार झालेला आहे, काय प्रकार आहे सर?
ह्या तनवानी आणि भोंडवे पाटील स्कूलच्या ग्रँडवाल्या शिक्षिका आहे. प्रचाराचं पॉम्पलेट वाटत दुकानात लोकांच्या घरी जाऊन फिरताय, हे कितीपत योग्य आहे? यांची ड्युटी शासनाने पगार यांना मुलांना शिकवायसाठी दिलेला आहे. आम्ही वारंवार सभेतून यांना विनंती करतोय की बाबा मॅडम सर तुमचं हे काम नाही, तुम्हाला जर इतकंच राजकारण करायचं तर तुम्ही राजीनामे द्या आणि राजकारण करा, आमची काहीच अडचण नाही ना. पण तुम्ही सरकारला फसवताय, पालकाला फसवताय, विद्यार्थ्याला फसवताय, बजाजनगरच्या जनतेला फसवताय. आता त्या महिला भगिनी तुमच्या समोरच इथून कशा त्या मॅडम पळून गेल्या. तुमचं जर चुकत नाही ना, तुम्ही पळून का जाता?
बरोबर.
हां, तुमचं काम आहे विद्यार्थ्यांना घडवायचं, तुम्ही ते करा. मी परत एकदा विनंती करतो की
बरी महिला अधिकारी किती होत्या आणि कोणाचा प्रचार करत होते?
त्या सहा सात उमेद सहा सात महिला होत्या, मॅडम होत्या, ग्रँडेड स्कूल होत्या, ग्रँडेडच्या त्यांना ग्रँड मिळालेल्या स्कूलच्या शिक्षिका होत्या, काही नॉन ग्रॅज्युएट होत्या. त्याचे मी व्हिडिओ व्हिडिओ फुटेज सगळे तुम्हाला देतो आणि याच्यावर मी निवडणूक आयोगाला विनंती करतो, आम्ही सगळा डाटा देतो, ह्या शिक्षकावर कडक कारवाई झाली पाहिजे. कारण आपला देश घटनेने चालतो. बाबासाहेबांनी जे संविधान लिहून दिलं त्या त्या संविधानानुसार आपण चालतो. हे निवडणुकीचा हा उत्सव आहे, ह्या उत्सवाला गालबोट लावायचं काम ह्या मॅडम आणि शिक्षक करताय. आम्ही वेळोवेळी मागच्या काही दिवसापासून सांगतोय की हे लोकांचं वागणं बरोबर नाही, कारण तुमच्याकडं लोकांचा पाहायचा दृष्टिकोन, शिक्षक म्हणजे एक गुरु असतो, आपल्या जीवन कसं जगायचं चांगल्या प्रकारे हे घडवणारे संदेश देणारे ते असतात आणि ते अशा खालच्या स्तराला जाऊन लोकांच्या प्रचार करताय आणि शासनाचा पगार घेताय, तर ही सरळ सरळ फसवणूक यांच्यावर गुन्हा दाखल आम्ही करणार आहे आणि आयोगाला सांगणार आहे की याच्यावर कडक कारवाई करा. कारण कारण आम्ही विनंती करून करून थकलो, शेवटी नाही इलाजानं आता हे तुमच्या समोर आलं. आम्ही तर सारखं सांगत होतो हे प्रचारात आहे, आज त्याचा प्र प्रत्यक्ष तुमच्या सगळ्या समोर आमचे व्हिडिओ आहे, फोटो आहे, हे हे प्रत्यक्ष मतदार आहे, यांच्या दुकानात जाऊन पॉम्पलेट देऊन मतदान करा म्हणताय उमेदवाराला, जे शिक्षणाचे त्यांच्या शाळेचे अध्यक्ष आहे.
सर, सर तुम्हाला काय सांगितलं साहेब त्यांनी?
हो, अं, नेमकं तुमच्यासोबत जे प्रचाराला आलते शिक्षका, काय सांगत होत्या, कसं प्रचार करत होते तुम्ही?
हा. ते गोंडवे सरांचे प्रचार करत होते, पॉम्पलेट दिलं मला फक्त एवढंच, फक्त त्यांनी हे केलं.
हं.
पहिले तीन जणी आल्या त्या, नंतर मग दोन जणी आले परत.
महिलाच होते,
आता हा महिलाच होत्या, हातात बॅग होत्या.
काय नेमकं काय सांगणं नेमकं काय सांगणं होतं
आता फक्त पॉम्पलेट कसं, पॉम्पलेट त्यांच्या हातात नव्हते, एक काढून दाखवायचे, पॉम्पलेट तिथे ठेवून द्यायचे दुकानात.
बॅगात होते.
असं होतं त्यांचं, दुसरं काही नाही.
तुमच्याशी काय बोलले वगैरे काही नाही?
नाही बोलले, जास्त नाही बोलले, तेवढंच फक्त पॉम्पलेट दिलं, एवढं मतदान करा फक्त, एवढंच बोलले ते.
फक्त चालेल
मग असाच प्रचार चालू आहे.
बरोबर. तुमच्या तुमच्या मतदारसंघामध्ये अशी पण चर्चा आहे पैसे वाटप चालू आहे म्हणून.
आता ते काल आम्ही एका व्हिडिओ व्हिडिओ क्लिपद्वारे दाखवलं की बाबा जे उमेदवारच मंदिरात उभं राहून सांगत होते की असं करू नका, पैसे घेऊ नका, लोकशाहीची हत्या करू नका, आणि सगळ्यात पहिले तलवार घेऊन एखादं हत्यार घेऊन लोकशाहीची हत्या करायला तीच निघाली.
एका दुकानात वाटत होतो.
लोकांना आव्हान करू राहिले पंधराशे देतो बाराशे देतो दोन हजार देतो. अहो तुम्ही समाजसेवा केली अशी ही वेळ तुमच्यावर आली नसती. तुमचे खोटे धंदे सगळे समोर आले, जनतेला सगळं कळून चुकलेलं आहे. पण ह्या मॅडम लोकांनी पण सरा लोकांनी पण विचार करायला पाहिजे की आपलं कर्तव्य काय, कर्तव्य प्रामाणिकपणे निभावलं पाहिजे. हे शिक्षकच जर खोटं बोलत असेल तर विद्यार्थी कसे घडणार? आमच्या इथले सगळे विद्यार्थी मोठं चालून सगळं खोटंच वागणार, खोटंच बोलणार. तर मी पालकांना विनंती करतो की तुम्ही पण याच्यावर विचार करावा की अशा शाळेत जर विद्यार्थीवर अशी संस्कार होणार असेल तर त्या शाळेत पाठवायचे की नाही पाठवायचे.
बरं आता
आणि आमचा आरोप खोटा असेल तर आम्ही पुरावे देऊ राहिलो. या आरोप नाही, ही सत्यता आहे.
बरं भाऊ, तुम्हाला आता काय माहिती कळाली, काय तुमच्याकडे प्रचार करण्यासाठी जे महिला आल्या काय नेमके सांगत होत्या?
बघा, आमच्या आमच्या चौकामध्ये विनोद पाटील यांचे किराणा दुकान आहे. तसंच माझ्या मेडिकलवर सुद्धा त्यांनी पॉम्पलेट वगैरे दिले आणि तुमची काय अजून काही जर अपेक्षा असेल तर ती सुद्धा करू असं त्यांनी तिथं सांगितलेलं आहे.
अपेक्षा म्हणजे काय?
अपेक्षा म्हणजे हेच पैसे घेऊन मतदान विकत घेणे. एवढं जर यांनी कामं केले, विकास महर्षी स्वतःला समजता, शिक्षण महर्षी समजता, जर शिक्षण संस्थेत लोक कामाला लावताय याच्यापेक्षा निंदनीय काय आहे? जनता जागृत झालेली साहेब. हे जे शिक्षकावर एवढं प्रेशराईज करून यांना प्रचाराला लावता हे चुकीचं आहे. यांनी असं केलं नाही पाहिजे. जनता यांना सात तारखेला नक्की धडा शिकवणार आहे.
हो, आपल्याकडून काय काय कारवाई व्हायला पाहिजे
सर सर्वात शेवटी सर्वात
आम्ही निवडणूक आयोगाला सर ह्या सगळ्या गोष्टी देणार आणि आयोगाला विनंती करणार, आमच्या नेत्या लोकांना पण सांगणार की बाबा जे चुकीचं आहे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आयोगाला पण विनंती करतो की याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. मी हे सुद्धा आवाहन करतो की आमच्या कार्यकर्त्याने जरी अशी काही चुकीची का तुम्ही कारवाई करा, पण कायदा हा सर्वांसाठी सारखा आहे. मॅडम शिक्षक लोकांचं काही कामच नाही प्रचार करायचा. ते म्हणताय नाही आम्ही ड्युटीच्या, आता ड्युटी नाही, ड्युटी संपली, पण मला जितका कायदा कळतो तितका शासनाचा माणूस प्रचार करू शकत नाही, मला तितकं माहिती. हे लोक शासनाचा पगार घेऊन फसवणूक करताय. यांनी इलेक्शन लढत असो का दैनंदिन जीवनाचं काम असो, फक्त फसवणूक आणि फसवणूक करूनच यांची कामाची पद्धत आहे.
या या संदर्भामध्ये? वरिष्ठाला तुम्ही काही तक्रार करणार?
शंभर टक्के तक्रार करणार, रिसर करणार, कारण सगळा प्रकार तुमच्या समोर घडलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करणार. ते करण्यासाठी आम्ही आयोगाला सगळे पुरावे देऊन इमिजिएट हे झाले. याच्या व्यतिरिक्त पण अजून बऱ्याच शिक्षकाचे आमच्याकडे फोटो आहे, व्हिडिओ आहे, त्या सगळ्या शिक्षकावर शंभर टक्के कारवाई करणार. आणि बजाज नगरला एका ढोंगी शिक्षक म्हणून आणि शिक्षिका म्हणून लोकांना, पालकांना विश्वासात घेता का आम्ही तुमचे मुलं घडवणार आहे, ते शंभर टक्के खोटं. हे हे खोटं बोलून या चुकीच्या गोष्टीत येत आहे, यांना कोणतं प्रेशर आहे का आमिष आहे यांचं यांना माहिती, पण या चुकीच्या कारवाईविरुद्ध आम्ही आवाज उठवणार. आणि इलेक्शन होत राहील, जात राहील, इलेक्शन दोन दिवसाचं आहे, पण पोराचं भविष्य कायमचं आहे. कारण पोरांना शिकवणारेच जरा शिक्षक अशा प्रकारे खोटं बोलत असेल तर त्या त्या विद्यार्थ्याने भविष्यात त्याचं काय त्याच्यावर संस्कार होणार आहे. तर मी आयोगाला याच्यावर कारवाई करायला लावणार.
सर सर्वांना आपण काय
मी मतदाराला आव्हान करतो की ह्या माध्यमाच्या याच्यातून जी सत्यता आहे ती परत एकदा तुमच्या समोर आली. आम्ही प्रामाणिकपणे लढतोय. जे निवडणुकीचा उत्सव असतो आम्ही उत्सव म्हणूनच त्याला साजरा करतो. जी बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटनेत आपल्याला निवडणूक व त्याला आम्ही काटेकोरप्रमाणे संविधानात राहून ती प्रक्रिया पार पडतोय. पण समोरचे उमेदवार त्यांना त्यांच्या लोक म्हणतात पायाखालची वाळू सरकली अशी म्हण आहे, पण मी म्हणतो त्यांच्या पायाखालची जमीन दहा फूट खाली गेली, त्याच्यामुळे त्यांना हे प्रकार करावा लागताय. मी जनतेला आव्हान करतो यांना यांची जागा दाखवायची, त्यासाठी तुम्ही येणाऱ्या सात तारखेला कब्बशी आणि नारळ या निशाणीवर मतदान करून यांची जागा दाखवा. खोटेपणा एकदा दोनदा चालतो, कायम चालत नाही. आम्ही प्रामाणिकपणे जनतेसमोर राहतो, आज पण आहे, उद्या पण आहे, काल पण आहे, भविष्यात पण प्रामाणिकपणेच काम करू असं आव्हान करतो. थांबतो. माझं नाव सचिन कल्याण
सर, बटन क्रमांक, निशाणी क्रमांक आणि एक गट कोणतं?
माझं नाव सचिन कल्याणराव गरड. मी गट क्रमांक एकावन्न मधून भाजप पुरस्कृत म्हणून उभा आहे. माझी निशाणी नारळ आहे. माझ्यासोबत लक्ष्मण लांडे पाटील यांची निशाणी कब्बशी आहे. त्यांच्यासोबतच एकशे दोनमध्ये गण क्रमांक एकशे दोनमध्ये अश्विनीताई गवळी त्यांची निशाणी कब्बशी आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की हे जे प्रकार चालू आहे, आम्ही तर तिन्ही उमेदवार प्रामाणिकपणे जनतेच्या दारात जाऊन आशीर्वाद मागतोय आणि यांच्याकडे तोंड नाही जनतेकडे जायला म्हणून मॅडम लोक पाठवत आहे, सर लोक पाठवत आहे. तर यांना यांची जागा दाखवा अशी विनंती करतो. कारण आपण सगळे सर्वसाधारण घरातले लोक आहे, आपण शिक्षण घेऊनच कोणी इथपर्यंत आलं आहे, पण शिक्षणाचा दुरुपयोग, जे शिक्षणाचा डंका वाजवत आहे ते अशा प्रकारे दुरुपयोग करताय. मी जनतेला आवाहन करतो की यांची जागा दाखवा अशी विनंती करतो.